संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्वी शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते शिक्षणच करू शकते अशा काही गोष्टी शिक्षणच करू शकते क्रांतीची माशे शिक्षणानेच पेटू शकते मित्रांनो हे हो ओळखले ते माझ्या क्रांती ज्योती सूर्याने म्हणून नमस्कार माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांती ज्योती सूर्याला ज्यांनी श्री शिक्षणाची मुहूर्त मेरवली त्यामुळेच माझी आई माझी ताई आत्या मावशी या शाळेत गेल्या शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले नमस्कार सांगितले की पिल्यावर राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढे

समर्थ तुझी या हाती फुलवीसी पाशाना तुन जोती जो गुंडाशी करणाऱ्या आयपीएस किरण बेदी अवकाशात झेप देणारी महिला कारण स्त्री जेव्हा होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित द्या असलेल्या शिक्षणाची आहे ती की नागरिक भविष्याची खुली कवाडे शिक्षणाची

अस्तित्व तितक्या झक्यानी जोडत जाणार सकाळ सावंत अस्तित्व कारण तुला तुम समाज स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझं अस्तित्व कारण तुला तुझा स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझं अस्तित्व अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला प्रेस करा